ऑनलाईन गेमिंग बिलनंतर कुठे ना कुठे अ, जे आहे लोक वाचले आहेत असं क- काही लोकांचं सांगणं आहे. तसंच रेव्हेन्यूमध्ये कुठे लॉस होला झाला आहे का, हाही कुठे ना कुठे लोकांना प्रश्न आहे. मात्र ऑनलाईन गेमिंगमुळे खूप असे घर आहेत जे वाचवले गेलेत, हेही कोणाकोणाचं सांगणं आहे. त्यातले एक म्हणजेच खासदार Omraje Nimbalkar आहेत माझ्याबरोबर. त्यांच्या कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये पण अशी एक घटना घडली जिथे पूर्ण घर अ, उद्ध्वस्त झालं. अ, काय नेमकं तो केस आहे आणि आता ऑनलाईन गेमिंग बिलला त्यांची पहिली प्रतिक्रिया काय, अ, ते सरांकडूनच जाणून घेऊया. सर, तुमचं मत काय आहे? कारण की ऑनलाईन गेमिंग ॲप्स किंवा बेटिंग ॲप्स जे आहेत ते खूप असे यंगस्टर्स होते ज्यांना ते ट्रॅपमध्ये फसवण्याचा प्रयत्न.
मला वाटते ऑनलाईन गेमिंग ॲपचं इतकं भयंकर समाजमनावर जे परिणाम झाले ते फार भयंकर आहेत. एक उदाहरण मी तुम्हाला फक्त सांगतो. माझ्या धाराशिव तालुक्यामध्ये बावी नावाचं गाव आहे आणि त्या गावामध्ये लक्ष्मण जाधव नावाचा एक तरुण जो की जे सी बी चालक होता. ह्या तरुणानं स्वतःच्या गरोदर पत्नीची, त्याच्या लहान मुलाची त्या ठिकाणी हत्या केली विष देऊन आणि स्वतः आत्महत्या करून ह्या तरुणानं पूर्ण कुटुंब संपवून टाकलं. काय कारण होतं त्याच्या पाठीमागं? तर फक्त या ऑनलाईन गेमिंग ॲपवर पैसे जे हरून बसला होता ते पैसे पूर्ण प्रॉपर्टी सगळं विकूनही ते काय संपत नाही दुष्टचक्र. ह्या नैराश्यातनं त्या मुलानं हे उचललेलं पाऊल होतं. हे फक्त एक उदाहरण आहे. अशा पद्धतीची अनेक उदाहरणं ग्रामीण भागामध्ये घडलेली आहेत. प्रत्येक गावामध्ये उदाहरण भेटेल, प्रत्येक गावामध्ये इतका भयंकर परिणाम ह्या जंगली ह्या ऑनलाईन गेमिंग ॲपचा होता. आणि त्याच्याच अनुषंगानं मी तीस तारखेला संसदेचं अधिवेशन मला वाटतं दोन दिवस चाललं, त्याच्या दरम्यान तीस तारखेला मी हा विषय त्या ठिकाणी लावून धरला. संसदेच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात आणून दिलं की ह्याचा समाजावर काय परिणाम होतोय हे तुम्ही बघा. आणि हे उदाहरणही मी त्या ठिकाणी दिलं होतं. आणि ह्याच्यात दुसरी दुर्दैवाची गोष्ट अशी होती की आमचे आमदार कैलास पाटलांनी हा विषय विधिमंडळात राज्याचं अधिवेशन चालू असताना तिथं मांडला. त्यावेळेस त्यांना असं उत्तर दिलं गेलं की हा विषय केंद्राचा आहे. आता केंद्राचा विषय आहे का राज्याचा विषय आहे, लोकांचे जीव चाललेत. मी अश्विनी वैष्णवजींना स्वतः भेटलो, त्यांना हे वास्तव लक्षात आणून दिलं, याच्या पाठीमागची दाहकता लक्षात आणून दिली. आणि एका गोष्टीचं समाधान आहे की त्यांनी त्याच्यावर तातडीनं अशा पद्धतीचा कायदा संसदेत आणला, तो संमतही झाला, लोकसभेत झाला, राज्यसभेत झाला. अपेक्षा इतकीच आहे की राष्ट्रपती महोदयांनी त्याच्यावर लवकरात लवकर स्वाक्षरी करून त्याची अंमलबजावणी चालू व्हावी. मला वाटतंय ग्रामीण भागातील शेकडो कुटुंब लाखो कुटुंब जे की त्या ठिकाणी देशोधडीला लागले असते ते हे कायद्यामुळे निश्चितपणे वाचतील. अपेक्षा इतकीच होती की हे खूप पूर्वी करणं गरजेचं होतं. जर केलं असतं तर कदाचित त्या लक्ष्मण जाधवचा जीव त्या ठिकाणी वाचला असता, त्याच्या कुटुंबाचा जीव वाचला असता.
सर, ह्या सगळ्या ज्या कंपनीज आहेत त्यांचं तुम्ही ट्रॅप एक बघणार तर इतकं एक सस्पिशियस असं ट्रॅप असायचं, ते शेतकऱ्यांना ॲडमध्ये दाखवायचे, हे दाखवून शेतकऱ्यांचे चेहरे दाखवायचे किंवा ग्रामीण विभागाचे चेहरे दाखवायचे की बघा ह्यांनी दोन करोड जिंकले आणि ह्यांनी हे एक दोन करोड जिंकले. अल्गोरिदम्स असं सांगायचे की पहिले पाचदा तुम्ही जिंकून येणार, त्याच्यानंतर तुमची फसवणूक होत राहणार, होत राहणार, होत राहणार आणि त्याचंच मग डेप्ट जे आहे कर्ज वाढव वाढत.
अगदी बरोबर आहे. ह्याच्यामध्ये खरं मला एका गोष्टीचं तुम्हाला आवर्जून परत उल्लेख करून द्यायचा आहे की सेलिब्रिटी वा म्हणून वावरणारी जी माणसं आहेत त्या माणसाने ह्याची जाहिरात करावी का हो? समजा समाज जर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या फॉलो करतोय, तुमच्या पाठीमागे येतोय, तुम्हाला मानतोय, तुम्ही समाजातले सेलिब्रिटी आहेत, तुम्ही जर अशा पद्धतीनं जाहिरात केली, जर समाजाला तुम्ही देशोधडीच्या ला मार्गावर नेणार असाल तर आपण सेलिब्रिटी म्हणून योग्य आहेत का? माझं अशा सगळ्या सेलिब्रिटींना नम्र आव्हान आहे की एकदा त्या लक्ष्मण जाधव नावाच्या युवकाच्या घरी जाऊन बघा काय त्याच्या घरच्या लोकांची, कुटुंबातल्या लोकांची अवस्था असेल. कारण स्वतःचा मुलगा, स्वतःची सून, स्वतःचा नातू ह्या पद्धतीनं जर संपताना बघितलं असेल, काय अवस्था आणि काय परिस्थिती त्या कुटुंबाची असेल ही एकदा बघा. मला वाटतं आयुष्यात पुन्हा कुठलाही सेलिब्रिटी ह्या ऑनलाईन गेमिंग ॲपची जाहिरात कधीच करणार नाही ते बघितल्यावर.
महाराष्ट्रामध्ये I P L आणि मुंबईत, महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये I P L betting scam हा खूप मोठा स्कॅम बाहेर आलेला. नंतर बेटिंग ॲप्सवरती कुठे ना कुठे रोख लावण्याचा नाही लावण्याचा डिबेट मुद्दा सुरू होता. आता मात्र ह्या ज्या ऑनलाईन गेम्स आहेत, बेटिंग ॲप्स आहेत, त्यावरती बिल आलं, पण तसंच ते विरोधकांमध्ये काही अशा पार्टीज आहेत, काही असं लोक आहेत की ज्यांनी सांगितलं की राज्यांना न विचारता हे जे पारित केला गेलं आहे, हे आणलं गेलं आहे एक, आणि त्यात रेव्हेन्यू लॉस हे देशाला खूप मोठा.
मला वाटते पैसा कशातनं कमवावा ह्याला सुद्धा मर्यादा आहेत ना. उद्या ड्रग्ज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विक्री होते आणि फार रेव्हेन्यू मिळते म्हणून ड्रग्ज विकायला परवानगी द्यायची का सरकारनं? मला वाटतं हा त्याच्यातलाच एक भाग आहे. अशा पद्धतीने जर कुटुंब देशोधडीला लागत असतील, कुटुंबाच्या कुटुंब समजत संपत असतील, तर ह्या गोष्टीवर त्या ठिकाणी ताबडतोब पायबंद घालणं मला वाटतं सरकारचं काम आहे. प्रत्येकच गोष्टीत पैसा आणि प्रत्येकच गोष्टीत जर आपण रेव्हेन्यू म्हणून जात असू तर मग समाजाची किंमत काय आपण चुकवतोय त्याच्या बाबतीत, मला वाटतं ह्याचा विचार सरकार नावाच्या यंत्रणा करण यंत्रणेनं करणं अपेक्षित आहे.
फक्त आनंद एका गोष्टीचा आहे की अश्विनी वैष्णवजींनी ते केलं, कायदा आणला, फक्त अंमलबजावणी लवकर व्हावी. आणि दुःख ह्या गोष्टीचं आहे की जर लवकर आणला असता, वेळ न घालवता आणला असता तर लाखो कुटुंब ग्रामीण भागातली वाचले असते.
तुम्ही अंमलबजावणीवर सांगतायत म्हणून मी ह्या म्हणजे स्ट्रेस करते या गोष्टीला. काल परवाचीच गोष्ट आहे, वेगळ्या वेगळ्या अजून एक दोन राज्यात असे केसेस बाहेर आलेत. पबजीमुळे छोटे जे पोरं आहेत, यंगस्टर्स जे आहेत ते अट्रॅक्ट होतात. असे खूप जे आहेत गेम्स आहेत, ब्लू वेल गेम होती, वेगळे वेगळे असे गेम्स आहेत ज्याच्याने पोरं सुसाईड करतात आणि नंतर त्यांचं कुठे ना कुठे त्यांचेही हाल होतात. तर त्यावरती पण ते ह्या ह्याच्यात एकदम डिरेक्टली येत नाही, पण त्यावरती पण बंदी असणं गरजेचं आहे.
निश्चितपणे ज्याच्या माध्यमातनं तरुण मुलं आत्महत्यासारखं टोकाचं पाऊल उचलतायत किंवा समाजावर त्याचा वाईट परिणाम होतोय, समाज त्या ठिकाणी वाईट मार्गाला जातोय, असं कुठलंही कृत्य त्या ठिकाणी घडताना सरकारच्या जर निदर्शनास येत असेल तर मला वाटतंय सरकार नावाची यंत्रणा ही मुळात त्या ठिकाणी त्या लोकांसाठी असते आणि त्या यंत्रणेनं तातडीनं पाऊल उचलून त्याच्यावर कारवाई करणं अपेक्षित असतं. निश्चितपणे माझी मागणी आहे की ज्या ज्या अशा पद्धतीच्या गेममुळं काही वाईट गोष्टी त्या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये घडतायत, तरुण मुलं आत्महत्या करतायत, मला वाटतं अशा गेमवर निश्चितपणे बंदीच आणली पाहिजे.
शेवटचा प्रश्न सर, आजच सकाळी साडेसहा वाजता एक तरुणाने उंच भिंत पार्लमेंटची, संसदीय भवनाची ओलांडून सिक्युरिटी ब्रीच केलं आहे. तुम्ही याला कसं बघतात? कारण की ही पहिली घटना नाही आहे. मागच्या काळात पण हाऊसमध्ये लोक स्प्रे घेऊन आलेले आणि त्यांचं प्रोटेस्ट कुठे ना कुठे गेलं. खूप मोठा प्रश्न निर्माण होतो. काहीच दिवसापूर्वी तुम्ही आणि मी ज्या राजधानी दिल्लीत आहेत त्या दिल्लीच्या मुख्यमंत्रीवरती पण अटॅक झाला.
मला वाटतं ह्या सगळ्याच घटना सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणाऱ्या आहेत आणि दुर्दैवी आहेत. आपल्या माहितीसाठी संसदेचं अधिवेशन चालू असताना आमचे जे स्वीय सहाय्यक आहेत त्यांनासुद्धा संसदेच्या संसदेच्या आवारात संसदेमध्ये त्या ठिकाणी आम्हाला मदत करण्यासाठी येण्यासाठी परवानगी नाही. पण आम्ही तीही गोष्ट मान्य करतो, कारण आम्हाला प्रचंड गरज असते त्यावेळेस कुठलं लेटर द्यायचं आहे, कुठलं लेटर घ्यायचं आहे, कुठलं लेटर ड्राफ्ट करायचं आहे, कुठले मिनिस्टर असतील. मला वाटतं ह्या गोष्टीसाठी त्यांची नितांत गरज असताना पण सुरक्षेच्या कारणास्तव जर ते निर्णय घेतला असेल तर तो आम्ही मान्य केला आहे. पण त्याच संसदेमध्ये आपण जसं सांगताय की गॅलरीतनं मुलं खाली उड्या मारतात आणि परत तिथं ते तुमचं ते धूर त्या ठिकाणी पसरवते. नशीब तो विषारी नव्हता. आज तुम्ही सांगतायत की झाडावर चढून कुणीतरी संसदेच्या आवारात त्या ठिकाणी प्रवेश केला. मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या दिल्लीच्या ज्या मुख्यमंत्री आहेत त्या महिला आहेत. मला वाटतं त्या महिला मुख्यमंत्र्यावर जर अशा पद्धतीनं हल्ला होत असेल तर आपण जर ह्या सर्वोच्च गोष्टीचं जर त्या ठिकाणी संरक्षण करण्यात असमर्थ असू तर सामान्य जनतेला काय त्रास सोसावा लागत असेल, मला वाटतं ह्याची कल्पना न केलेली बरी. अपेक्षा इतकीच आहे की ह्याच्यावर सरकारनं कठोर अशी पावलं उचलून तातडीनं ज्या काही गोष्टी करणं गरजेचं आहे त्या कराव्यात, जेणेकरून भविष्यात अशा गोष्टी होणार नाहीत.
नक्कीच, thank you so much. ते होते Omraje Nimbalkar, अ, ज्यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर आपली प्रतिक्रिया मांडली. व्हिडिओ जर्नलिस्ट ईश्वर बरोबर मी उर्वशी कोना, झी मीडियासाठी.
Zee चोवीस तास.